Mummy chi recipe यामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे ना साबुदाण्याचे वडे बनवायचे आहेत. चला बघूया आपण त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते.
भिजवलेले साबुदाणे आहेत, 2 बटाटे किसून घेतलेले आहेत उकडून, आणि कोथिंबीर, मिरची ही बारीक केलेली आहे आणि कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ आणि हे तेल. चला मग आता रेसिपीला आपण सुरू करू. चवीनुसार मीठ टाकू. हे बघा, मिरची, कोथिंबीर पेस्ट आहे, हे बटाटे आहे आणि हे कोथिंबीर आहे. सगळ्याचं मिश्रण करायचं आपण आणि मग त्याचा वडा बनवायचा आहे, साबुदाण्याचा वडा. हे बघा, हाताला असा पाणी लावायचा. तुम्हाला जर असा होलबिल पाहिजे असेल तर असा करू शकता तुम्ही, नसेल करायचं तर असा पण करू शकता. हे बघा, असं थोडं पाणी लावायचं हाताला, मग त्या आपला वडा फुटत नाही. आणि हे असं दाबून घ्यायचं जरा. आणि मग असं करायचं असेल तुम्हाला डिझाईनमध्ये ते डिझाईनमध्ये पण होऊ शकतं, प्लेन करायचं असेल तर प्लेन पण होऊ शकतं, आपल्यावर असते ते. आपल्याला जसं करायचे असेल ना तसं आपल्याला करता येते ते. बघा, हे असं हलक्या हाताने दाबायचं आणि हे आपला झाला वडा तयार. बघा, हे सगळे पहिला करून घ्यायचे, मग तेलात सोडायचे. तेल गरम करायला ठेवलं आहे आपला, तोपर्यंत आपलं हे करून होईल. हे बघा, मी अर्धे असे केले आहेत, मी अर्धे असे केले आहेत. बघा तुम्हाला कुठले पसंत येतात, करून बघा साबुदाणा वडा उपासाचा. आज उपास आहे ना संकष्टी, त्याच्यामुळे आम्ही उपासाचा साबुदाणा वडा केला आहे. हे असं तोडायचं, असं करायचं, हाताला हलक्या हाताने असं थोडं पाणी लावायचं, हे थोडासा, जास्त नाही. आपला आकार बघा है ना, हे असं केल्याने चाऱ्या बाजूनी तेल लागते आणि शिजते पण आतमधून बराबर, म्हणून मी असे केलेत, अर्धे मी असे केलेत. बघा तुम्हाला कुठले पसंत येतील तसे करू शकता तुम्ही. हे असं घ्यायचं, थोडासा असा पाणी लावायचा, ते गोळा आपला चिपकत नाही आपल्या हाताला. बघा चिपकलाय नाही ना? मला असे आवडतात, तुम्हाला कसे आवडतात तुम्ही तसं करू शकता. हे आपले सगळे झालेले आहेत आता असे करून. आता आपण तेल गरम झाले टाकून देऊ. आता ह्यांना आता लगेच नाही पलटी करायचं, जरा शिजून द्यायचं तेव्हा पलटी करायचं. चला आता बघू आपण झाले का नाही झाले अजून. होऊ दे आता त्याला. आता हे बघा, बघू शकता असं कलर आलाय. आता आपल्याला काढायचे आहेत ते, जास्त ठेवायचे नाही. हे असं तेल निघायला ठेवून द्यायचे. हे असे तेल निघासाठी ठेवून द्यायचे. तेल सगळं निघून गेलं ना का बरोबर. लगेच नाही पलटी करायचे, जरा शिजून द्यायचे मग पलटी करायचे. आणि ह्याच्या सोबतीला दही बरोबर खाऊ शकता तुम्ही, आपल्या चटणीबरोबर खोबऱ्याच्या खाऊ शकता, जो तुम्हाला आवडेल त्याच्याबरोबर खाऊ शकता. मस्तपैकी आता झालेले आहे आपले. हे बघा, तेल काढायला ठेवलेले, तेल वगैरे काहीच नाही त्याच्यात राहिलं. हे बघा आपले साबुदाण्याचे वडे झालेले आहेत. बघा कसे वाटतात.
या मग फराळ करायला.
या मग फलार करायला.